वळसे पाटील साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, आपला हा जो MRTPचा कायदा आहे हा अख्ख्या राज्याला लागू आहे आणि अतिक्रमण जे आहे ते अतिक्रमण काही फक्त मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातच आहे असं नाही. हे प्रत्येक महानगरपालिकेमध्ये, नगरपालिकेमध्ये अनेक ठिकाणी अशा प्रकारची अतिक्रमणं होत आहेत आणि याच्यावर शासनाने ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या संदर्भामध्ये शासन ठोस भूमिका घेऊन त्याबाबत भूमिका जाहीर करून संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचा या अतिक्रमणाला प्रतिबंध करण्यासाठी कारवाई करणार आहे का?
हो अध्यक्ष महोदय, अतिशय चांगली सूचना आहे. अतिक्रमणांच्या कारवाईवर जे काही करता येईल त्या संबंधित अगर कायद्यामध्ये पण जर दुरुस्ती करायला लागली तर ती दुरुस्ती करून आपण हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी नक्की प्रयत्न करू.